नमस्कार, माझे नाव तेजश्री देवेंद्र पाटील, जिल्हा परिषद प्राथमिक केंद्र शाळा रांजणे, तालुका वेल्हे, जिल्हा पुणे. आज आपण इयत्ता तिसरीच्या वर्गामधील खेळ करू शिकू या विषयांतर्गत चिकट चित्र हा घटक शिकणार आहोत. कार्यानुभव विषयामधील चिकट काम किंवा चिकट चित्र हा विषय आज आपल्याला शिकायचा आहे आणि यासाठी लागणारं साहित्य आहे एक पांढरा कोरा कागद आपल्याला लागणार आहे. त्यानंतर अशा प्रकारचे रंगीत कार्डशीट लागणार आहेत. त्याचनंतर आपल्याला ते रंगीत कार्डशीट कापण्यासाठी कात्री लागणार आहे आणि कापलेले आकार चिकटवण्यासाठी फेविकॉल लागणार आहे आणि आकारांना वेगवेगळ्या वळण देण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचे स्केच पेन किंवा मार्कर पेन लागणार आहे. सर्वप्रथम आपल्याला असा कोरा कागद घ्यायचा आहे. त्या कोऱ्या कागदाला एक बाउंड्री करून घ्यायची. बॉर्डर लाईन करून घेतल्यानंतर आपण ह्या कागदांपासून असे डोंगर किंवा आकाश किंवा वेगवेगळ्या आकाराची फुले किंवा वेगवेगळ्या आकाराचं गवत, झाड किंवा मोठमोठे वृक्ष किंवा फुलपाखरू असे वेगवेगळे आकार आपण ह्या रंगीत कागदांपासून कापून घ्यायचे आहे आणि त्यापासून आपल्याला एक अशा प्रकारचं निसर्गचित्र तयार करायचं आहे. मग त्या निसर्गचित्रामध्ये तुम्ही डोंगर, सूर्य, फुलपाखरू, झाड, गवत, फुले असं दाखवून तुमचं चित्र तयार करू शकता किंवा तुम्ही रात्रीच्या वेळेसचं चित्र काळ्या काळ्या रंगाचा कागद घेऊन चांदण्या, चंद्र असेही दाखवू शकता किंवा डोंगरातून वाहत येणारी निळ्या रंगाचा कागद वापरून नदी दाखवू शकता किंवा गेल्या वर्षीच्या चौथीच्या विद्यार्थ्यांनी केलेले चित्र मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारचे चिकट काम तुम्ही तयार करू शकता आणि त्यासाठी हे सर्व साहित्य आज आपल्याला वापरायचे आणि आपण सर्व विद्यार्थ्यांनी मिळून वेगवेगळ्या आकाराचे छान छान चिकट चित्र तयार करायचे आहे. समजलं? धन्यवाद.